shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 जुलै, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहेत ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत केलं जातं. जर आपण या अमावस्येला व्रत केलं तर आपली वाईट कर्म, पाप यातून आपली मुक्ती होते. त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. या दिवशी आपण जे काही काम करतो त्या कामात आपल्याला यश मिळते. त्याचबरोबर अमावस्या हा दिवस माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. यामुळे आपल्याला यांची देखील सेवा, उपासना ही करायची आहे. अमावस्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर आपण नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्री ही दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून या दिवशी अनेक जण आपल्या घरासाठी, व्यवसायासाठी किंवा इतर काही अडचणी असेल तर त्या दूर करण्यासाठी उपाय जे आहेत तर ते करत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या आवर्जून करायचा आहे. न चुकता उद्या आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांच्या सर्व अडचणी, वाईट नजरदोष, संकट, विघ्न हे दूर होतील आणि मुलांची खूप प्रगती होईल. मग ती अभ्यासात असेल, नोकरीत असेल किंवा व्यवसायात असेल, प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी 2 उपाय सांगणार आहेत आणि हे दोन्हीही उपाय तुम्हाला करणं शक्य झालं तर दोन्हीही उपाय करा. जर 2 उपाय करणं शक्य नसेल तर जो तुम्हाला सोपा वाटेल तो उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. हे दोन्हीही उपाय आपण अमावस्येच्या दिवशीच करू शकतो, इतर दिवशी हे उपाय आपल्याला करता येत नाही. हा उपाय आपल्याला मुलांसाठी का करायचा आहे? बऱ्याच वेळा आपल्या मुलांना वाईट नजर लागत असते. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्या व्यक्तींचीच लागते का? नाही, नजरदोष ही आपल्या घरातल्या आई-वडिलांची सुद्धा नजर आपल्या मुलांना लागत असते. जर आपल्या मुलांनी एखादी चांगली गोष्ट केली किंवा आपले मुलं खूप चांगले वागत असेल तर आपण आपल्या मुलांची तारीफ करत असतो आणि जेव्हा आपण मुलांची तारीफ करतो, आनंद व्यक्त करतो, तेव्हा ती नजर जी आहे तर ती आपल्या मुलांना लागते आणि यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती कमी व्हायला सुरुवात होते. जसे की मुलांना अचानक ताप येतो, मुलं अचानक जेवण सोडून देतात, मुलं आजारी पडतात.
त्याचबरोबर मुलांवरती संकट यायला सुरुवात होते, एकामागं एक संकट मुलांवरती येत असतात. यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होते आणि यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते, कमी होते. म्हणून प्रत्येक अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक तरी उपाय हा आवर्जून करावा. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगितलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहेत. तर पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठे मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमची मुलं जेवण करत नसेल, अनेक वेळा मुलांना घास लागतो. घास लागतो म्हणजे काय, जेव्हा मुलं एखादी वस्तू खात असतात तेव्हा अशा बाहेरच्या व्यक्तीची नजर आपल्या मुलांवरती पडते आणि यामुळे मुलांना नजर लागते. यामुळे मुलं खाणं पिणं सगळं सोडून देत असतात. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही नजर काढण्यासाठी, हा नजरदोष दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी एक ताट बनवायचं आहे. ताटामध्ये भाजी, पोळी, भात सगळं तुम्हाला घ्यायचं आहे. जे तुम्ही जेवायला बनवलं ते पदार्थ ताटात घ्यायचे. मुलांना आपल्यासमोर बसवायचं, हातामध्ये चपातीचा तुकडा किंवा भाकरीचा तुकडा घ्यायचा, थोडीशी भाजी लावायची, थोडासा भात घ्यायचा आणि आपल्या मुलांच्या तोंडाजवळ तुम्हाला तो घास घेऊन जायचा आहे. आणि तोंडासमोर नेल्यानंतर मुलांना खा असं म्हणायचं आणि तो घास पुन्हा तुम्हाला मागे काढून घ्यायचा, म्हणजे हात पुन्हा मागे घ्यायचा आणि तसाच तो घास तुम्हाला ताटामध्ये न टाकता घराच्या बाहेर घेऊन जायचा. घराच्या बाहेर जर एखादा कावळा असेल, काळा कुत्रा असेल तर त्या कुत्र्यासमोर तुम्हाला हा घास टाकायचा आहे. आता सिटीमध्ये जे लोक राहतात ना त्यांना कुत्रा किंवा कावळा मिळणं हे खूप कठीण असतं. तर अशा वेळी तो तुम्ही घास घ्यायचा आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि बघा, तुम्ही मुलांसाठी हा उपाय केल्यानंतर ना मुलं स्वतःहून जेवायला सुरुवात करतील. जर मुलांना घास लागलेला असेल, कुणाची वाईट नजर आपल्या मुलांवरती पडलेली असेल तर ती वाईट नजर नक्की 100% दूर होईल. कारण हा उपाय मी माझ्या मुलासाठी प्रत्येक अमावस्येला करत असते आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केला. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय न चुकता करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर न रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय का करायचा आहे? हा उपायसुद्धा नजरदोष, अडचणी, संकट, विघ्न हे मुलांचे दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, पिठाचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. मग हे पीठ तुम्ही गव्हाचं घेऊ शकतात, बाजरीचं घेऊ शकतात किंवा ज्वारीचं घेऊ शकतात. कुठल्याही कणकेचा एक दिवा बनवायचा. या दिव्यामुळे तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची. यानंतर ना या दिव्याला तुम्हाला ज्या लाल मिरच्या असतात, वाळलेल्या देठाच्या लाल मिरच्या असतात, तर त्या मिरच्या तुम्हाला दिव्यामध्ये अशा वरून खोचून घ्यायच्या आहेत. अगदी तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलं ना, सेम तुम्हाला असाच दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे.
या मिरच्या लावल्यानंतर या दिव्याला तुम्हाला 7 काळे बोटं जे आहेत तर ते ओढायचे आहेत, म्हणजे काजळ घ्या किंवा काळा रंग घ्या आणि 7 लाईन तुम्हाला त्या दिव्यावरती ओढायचे आहेत. हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा. उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की जर कुणाची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांचे संकट विघ्न टळू दे असं म्हणायचं आणि हा उतारा मुलांवरनं करायचा. आता तुम्ही हा दिवा उतरवल्यानंतर तो तुम्हाला घराच्या बाहेरच घेऊन जायचा आहे, घरात ठेवायचं नाही. बाल्कनीमध्ये ठेवू शकता तुम्ही, बाल्कनी नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर ठेवा. तर हा दिवा तुम्हाला अशा साईडला ठेवून द्यायचा आहे. पुन्हा तो दिव्याकडे तुम्हाला बघायचं नाही. चालू राहिलं तर चालू राहू द्यायचा, भिजला तर भिजला, काही हरकत नाही. पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करण्याची गरज नाही. या दिव्यामुळे तुम्हाला तूप घालायचं नाही, तेल घालायचं आहे. तुम्ही तेल कुठलाही घालू शकता, फक्त तूप घालायचं नाही. आणि असा हा दिवा तुम्हाला करून मुलांवरून उतरवायचा आहे. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या उद्या मुलांसाठी नक्की करा. बघा, अमावस्येला जर आपण मुलांसाठी काही उपाय केले ना ते 100% यशस्वी होतात. त्या उपायाचं आपल्याला फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.